समाजकार्य, लेखन व संशोधनासाठी सर्वोच्च सन्मान. डॉक्टर विजय हिरामण कोकणे, संचालक, Jan Shikshan Sansthan Raigad, Maharashtra यांना द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशन यांच्या माध्यमातून 24व्या युवा महोत्सवाचे उद्घाटक माननीय आमदार मनोहर शेठ भोईर, संस्थापक अध्यक्ष महादेव घरत, व्यवस्थापक सल्लागार मिलिंद खारपाटील व JNPT चे विश्वस्त AC Mishra यांच्या मुख्य उपस्थितीत समाजकार्य, लेखन व संशोधनासाठी सर्वोच्च सन्मान द्रोणागिरी भूषण पुरस्कार 2024 प्राप्त झालाय. सन्मान चिन्ह व फ्रेम प्रमाणपत्र देऊन डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांना सन्मानित करण्यात आले. ह्युमन कॅपॅसिटी डेव्हलपमेंट ट्रेनिंग सर्व्हिसेसचे संचालक हिरामण कोकणे व सुमन कोकणे यांचे डॉक्टर विजय कोकणे हे चिरंजीव आहेत, ही विशेष नमूद करण्यासारखी बाब आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर विजय कोकणे प्रगती करत आहेत, हे देखील कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित व्यक्तिमत्व व लेखक डॉक्टर विजय हिरामण कोकणे हे गोल्डन स्पॅरो द्वारा आयोजित G20 शिखर परिषद दिल्ली येथे स्पीकर व गेस्ट ऑफ ऑनर पुरस्काराने सन्मानित असून वारली चित्रकला व हस्तकलावर आधारित संशोधन कार्य, कौशल्य विकास उपक्रम व लिखाण ह्यासाठी त्यांना साऊथ वेस्टर्न अमेरिकन विद्यापीठाकडून कॅम्ब्रिज डिजिटल युनिव्हर्सिटी व आयकॉनिक पीस अवॉर्ड काउन्सिल द्वारा MSME, NITI Aayog व युनायटेड नेशन यांचे स्पेशल स्टेटस असणाऱ्या मानद डॉक्टरेट, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय सन्मान प्राप्त झालेले आहेत. वेदांत घोडदौड याबरोबरच 5 दर्जेदार पुस्तकांच्या लेखनातून समाज प्रबोधन व जनजागृती कार्यासाठी त्यांना आंतरराष्ट्रीय रवींद्रनाथ टागोर साहित्यरत्न पुरस्कार, भारत राष्ट्रीय पुरस्कार, भारतभूषण राष्ट्रीय पुरस्कार, राष्ट्रीय रत्न पुरस्कार, आदर्श विद्या सरस्वती राष्ट्रीय पुरस्कार व राष्ट्रीय साहित्य शिरोमणी सन्मान पुरस्कार प्राप्त आहेत. महिला सक्षमीकरण, लोकसहभाग व कौशल्य विकास वृद्धी कार्यासाठी मिळालेला भारतीय समाजरत्न पुरस्कार, आयकॉन ऑफ एशिया पुरस्कार, Universal Mother Teresa Peace Award, भारतीय Noble Social Activist of the Year पुरस्कार व राष्ट्रीय पद्मगौरव पुरस्कार इत्यादी अनेक पुरस्कार व अष्टपैलू कार्याची दखल व मूल्यमापन होऊन हिंदुस्तान टाइम्स व देशातील 130 राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील वृत्तपत्र व मॅगझिन इत्यादींमध्ये उदयोन्मुख नेतृत्व म्हणून डॉक्टर विजय कोकणे यांचं नाव यादीत जाहीर करण्यात आले. डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांनी त्यांच्या संचालक पदाच्या कार्यकाळात केलेल्या सहकार्य व मार्गदर्शनाबद्दल डॉक्टर किरीट सोमय्या, अध्यक्ष, पालक संस्था युवक प्रतिष्ठान मुंबई, डॉक्टर मेधा सोमय्या, संस्थापक अध्यक्षा, डॉक्टर नितीन गांधी अध्यक्ष, रत्नप्रभा बेल्हेकर उपाध्यक्ष, गीतांजली ओक, प्राध्यापक अविनाश ओक, नरेन जाधव, ॲडव्होकेट नीला तुळपुळे, ॲडव्होकेट पल्लवी तुळपुळे, अभिजित देव, शशिकांत दनोरीकर, सीमा विशे, स्वप्नाली म्हात्रे, दत्ता नाईक, सुनीता खरे त्यांचे हिरामण कोकणे, आशा कोकणे, सुमन कोकणे, आशा भाविन राणा व कल्पना जयेश वाणी परिवार व समस्त कोकणे, मोरे, टिळे आणि JSS परिवार यांचे विशेष आभार मानले.
तसेच त्यांनी जे.एस.एस.रायगडच्या विविध उपक्रमांमध्ये व विविध क्षेत्रांमध्ये मागील 20 वर्षांपासून त्यांना 15 राष्ट्रीय, 6 आंतरराष्ट्रीय, 8 राज्य पुरस्कार व 11 पेक्षाही जास्त जिल्हा व स्थानिक पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्वांनी डॉक्टर विजय कोकणे यांचं अभिनंदन केलंय. Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.